पंढरपूर तालुक्यातील सर्व शासकीय विभागाअंतर्गत अधिकाऱ्यांची पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे व प्रशांत परिचारक यांच्या उपस्थितीत सर्व विभागांच्या विकास कामांबाबतची आढावा बैठक पंढरपूर पंचायत समिती येथील शेतकी भवन येथे पार पडली. या विकास कामांबाबतच्या आढावा बैठकीत सर्व शासकीय विभागांचे अधिकारी व प्रमुख कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी आमदार आवताडे यांनी अधिकाऱ्यांना विकास कामांबाबतचे आढावा प्रश्न विचारले असता अधिकाऱ्यांनी आमदार साहेब यांनी स्पष्टपणे उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे दिसून आले. तर हे अधिकारी तालुक्याच्या विकास कामांच्या आढावा बैठकीत जर चक्क तालुक्याच्या आमदारांना सरळ सरळ उडवाउडवीची उत्तरे देत असतील तर सर्वसामान्य जनतेला ते बोटावरच खेळवतात हे यातून स्पष्ट होत आहे. तर या अधिकाऱ्यांनी दिलेल्या उडवाउडवीच्या उत्तरांना आमदार कशा पद्धतीने हाताळतात हे पाहावे लागेल. तसेच कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचा आढावा अधिकारी 2च मिनिटात देत असल्याने अधिकारी आमदार साहेब यांना चेकमेट करत असल्याचे दिसून येत होते. तसेच हजारो कोटी रुपयांच्या विकास कामांचा आढावा कोणत्याही तक्रारीविना आमदार साहेब फक्त ऐकून घेण्याच्या भूमिकेत दिसून आले, तर दुसऱ्या बाजूला तेथील चहा पाण्याचा कार्यक्रम पाहून ही आढावा बैठक आहे की एखादा खाजगी कार्यक्रम असा प्रश्नही उपस्थित होत होता.